Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीचे वारे वाहण्यास सुरू. या वसई विरार शहर महानगरपालिका निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली असून शहरात चुरशीची निवडणूक होण्याची शक्यता आहे. यापूर्वी बहुजन विकास आघाडी या स्थानिक पक्षाकडे गेली कित्येक वर्ष महापालिकेची सत्ता होती. मात्र गेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाने आपली ताकद वाढवत प्रभावी विजय मिळवला आहे. त्यामुळे यावेळी शहरातील जनतेचा कल कोणाच्या बाजूने झुकतो याकडे संपूर्ण वसईचे लक्ष लागले आहे. भाजपने कंबर कसली आहे. भारतीय जनता पक्षाने या निवडणुकीसाठी आधीपासूनच प्रचार आणि संघटनात्मक तयारी सुरू केली आहे. लोकसभेत भाजपचे उमेदवार विजयी झाला आणि आमदारकीत देखील यश मिळवले. त्यामुळे पक्ष अधिक आत्मविश्वासाने मैदानात उतरण्याच्या तयारीत आहे. विविध प्रभागांमध्ये जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करणे, कार्यकर्ता मेळावे आणि जनसंपर्क मोहिमा याद्वारे भाजपने जोरदार अंतर्गत तयारी चालू केली आहे. तसेच येणारी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून नव्याने अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि कमिटी बनवण्यास सुरुवात केली आहे. बहुजन विकास आघाडीचे परंपरागत मतदान आणि सोशल इंजिनिअरिंग. स्थानिक पक्ष असल्यामुळे सर्व जाती धर्माच्या लोकांना जोडल्यामुळे मोठ्या कार्यकर्त्यांची फौज असलेली बहुजन विकास आघाडीनेही आपली यंत्रणा पुन्हा सक्रिय केली आहे. बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक, माजी महापौर, सभापती आणि स्थानिक कार्यकर्ते आपापल्या प्रभागांमध्ये पुन्हा पकड घट्ट करण्यासाठी मैदानात उतरले आहेत. स्थानिक प्रश्नांवर भर देत मतदारांपर्यंत पोहोचण्याचा मार्ग निवडला असून मुलांचे रिझल्ट लागल्यानंतर दाखले शिबिर, ॲडमिशनसाठी मदत आणि इतर कामकाजात जोर पकडण्यास सुरुवात केली आहे. काँग्रेस पक्षाने जिथे आपले पारंपरिक मतदान आहेत त्या ठिकाणी आपली मुळे अधिक घट्ट करण्यावर भर दिला आहे. पक्षाकडे महानगरपालिकेच्या मागील कालावधीमध्ये नगरसेवक जरी कमी असले तरी मागील विधानसभा निवडणुकीत बऱ्यापैकी मत मिळवण्यात यशस्वी झाल्यामुळे काँग्रेस देखील जास्त उमेदवार निवडून आणण्याच्या प्रयत्नात आहेत. स्थानिक नेतृत्वाच्या जोरावर त्यांनी आराखडे तयार करून रणनीती आखायला सुरुवात केली आहे. काँग्रेस स्वबळावर एकटेच लढायचे की आघाडी करायची ह्यावर देखील मंथन चालू आहे. शिवसेनेचे दोन्ही गटांचे वेगळे प्रयत्न. शिवसेना या निवडणुकीत दोन गटांत विभागलेली असल्यामुळे त्यांची एकत्रित ताकद कमी झालेली दिसते. उद्धव ठाकरे गट आणि शिंदे गट दोघेही विधानसभेप्रमाणे आघाडी आणि युतीसोबतच राहून इलेक्शन लढतील असे चित्र दिसत आहे. अन्यथा काही भागांत मतविभाजन होण्याची शक्यता जास्त दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे देखील शिवसेनेप्रमाणे दोन भाग झाल्यामुळे त्यांना देखील विधानसभेप्रमाणेच आघाडी युतीमध्येच राहावे लागणार आहे. अन्यथा मताचे विभाजन हे तिसऱ्याच पक्षाच्या फायद्याचे होणार आहे. यावेळी थेट स्वबळावर लढण्याचा निर्णय बहुजन विकास आघाडी आणि बीजेपीने घेतला असे वाटत असले तरीही विधानसभा निवडणुकीतील मतदानाचा फरक बघितला तर दोन्ही पक्ष इतर पक्षांशी युती करण्याचा प्रयत्न करतील असे दिसत आहे. सर्वच पक्ष विविध पक्षांशी युती करण्याच्या शक्यता तपासत आहेत, जेणेकरून विशिष्ट प्रभागांमध्ये लाभ मिळू शकेल. सर्वच पक्षाचे कार्यकर्ते सक्रिय झाले असून स्थानिक पातळीवर निवडणुकीपूर्वी तयारी सुरू झाली असून निवडणूक रोचक होण्याची शक्यता आहे. सध्या प्रमुख पक्षांनी वसई विरार महानगरपालिका निवडणुकीसाठी आपापले बस्तान बसवले असून स्थानिक विकास कामे, पायाभूत सुविधा, पाणी प्रश्न, ट्रॅफिक आणि शहरी आणि गाव परिसराचे नियोजन हे मुद्दे या निवडणुकीचे केंद्रबिंदू ठेवतील असे चित्र आहे. तसेच सर्व राजकीय पक्ष आम्ही जनतेच्या सेवेसाठी आहोत, आम्हीच तुमचे भले करू शकतो हे बिंबवण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यामुळे ही निवडणूक अत्यंत चुरशीची आणि रोचक होण्याची शक्यता आहे.